नमस्कार, आपण पाहत आहात power marathi_news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
ढाणेवाडीत ग्रामविकासाचा नवा अध्याय, वेताळेश्वर सह विकास सोसायटीला शासनाची मान्यता. संग्राम देशमुख यांच्या हस्ते नवनिर्वाचित संचालक मंडळाचा सत्कार. ढाणेवाडी, तालुका कडेगाव. ग्रामविकास, शेती उत्थान आणि सहकार भावनेतून स्वावलंबनाचा नवा अध्याय उलगडणारी श्री वेताळेश्वर विविध कार्यकारी सहकारी विकास सेवा सोसायटी लिमिटेड, ढाणेवाडी या नव्या संस्थेला शासन मान्यता प्राप्त झाली आहे. सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय संग्रामसिंह देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ज्येष्ठ नेते श्री बाळासाहेब महादेव धनवडे आणि युवा नेते श्री विकास संपत माने यांच्या प्रयत्नांमुळे ही संस्था स्थापन झाली. या संस्थेच्या स्थापनेने ग्रामविकासाला नवसंजीवनी मिळणार आहे. संस्थेचा उद्देश केवळ आर्थिक व्यवहारापुरता मर्यादित नसून गावाचा सर्वांगीण विकास साधणे हा आहे. शेतकऱ्यांना बियाणे, खत, कीटकनाशके, शेती उपकरणे व विद्युत पुरवठा यांसह उत्पादन विक्रीसाठी सुविधा, दूध संकलन, शेतमाल प्रक्रिया उद्योग, महिला बचत गट प्रशिक्षण केंद्रे तसेच युवक उद्योजकतेसाठी विविध प्रकल्प राबवण्याचे नियोजन सोसायटीने केले आहे. ढाणेवाडी ग्रामविकासाच्या इतिहासात हा दिवस सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल, असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. संस्थेच्या स्थापनेनंतर ढाणेवाडीत जल्लोषाचे वातावरण पसरले असून ग्रामस्थांनी उत्स्फूर्त आनंद व्यक्त केला आहे. नवनिर्वाचित संस्थेचे संस्थापक चेअरमन श्री बाळासाहेब महादेव धनावडे, उपाध्यक्ष श्री महेश बाजीराव जानकर, संचालक मंडळ श्री हनुमंत विठोबा ढाणे, श्री गजान शिवाजी गणू ढाणे, श्री चंद्रकांत एकनाथ जानकर, श्री अमोल तात्याबा गोरड, श्री संपत सोपान माने, श्री दशरथ भाऊ जानकर, श्री गणेश युवराज ढाणे, श्री रोहित राजाराम पोकळे, श्री जयवंत निवृत्ती गोरड, श्री मारुती उत्तम हांडे, सौ वैशाली प्रशांत धनवडे. सव सर्व नवनिर्वाचित संचालक मंडळाचा सत्कार संग्रामसिंग देशमुख आणि सौ अपर्णाताई देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी ग्रीन पॉवर शुगर्स लिमिटेड गोपूजच्या चेअरमन सौ अपर्णाताई देशमुख, माननीय विश्वतेज देशमुख, माननीय हनुमंत नाना कदम, अशोक भाऊ साळुंखे, अमरदीप मोरे, सतीशाबा यादव, हिंदुराव नाना यादव आदी जण मान्यवर उपस्थित होते.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi_news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.